पुढे पुढे या, पुढे उभे राहा.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यांना फुटला घाम, याला कोण घालील यसेने दरबारी पुस्ती बेगम. बारा झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सहिताने, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान. कौतिक झाले.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचा गातो गुणगान.
रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र? तरवारीशी नात हे मातीशी, तरवरची रोज रखायाची. रयतेचा राजा तो आम्ही हात रतायाच, जिकत नाही तवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कणा कणानं झुंज.
हे माझी गाडी घेऊन इकडे वरती स्टँडवर आलो.
इथंच.
साईडला हो.
यार, ये पेमेंट कितनी आसान हो गई ना. सही बोला, वर्ल्ड लीडर है इंडिया डिजिटल पेमेंट्स में. हम्म। अरे ऊपर अपॉर्चुनिटी.
शिवाजी महाराज.
की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आरतीचं ताट होतं ते आणलं नाही गाडीतून. आरतीचं ताट दिलंय गाडीत आहे, आपल्या पिकअप मध्ये आहे.
वातावरणामध्ये आणि जल्लोषाच्या वातावरणामध्ये साजरी होत आहे. आपणही आपल्या पद्धतीने आपल्या जल्लोषामध्ये शिवजयंती साजरी करायला सुरुवात केलेली आहे. त्याचेच त्याचाच एक भाग म्हणजे आपण प्रेरणा ज्योत या ठिकाणी आपल्या मावळ्यांनी आणि बालमावळ्यांनी म्हणून आपण यावर्षी प्रथमतःच की रायगडावरून या ठिकाणी प्रेरणा ज्योतीचे आपल्या किल्ले मंडणगडवरती आगमन झालेलं आहे. आपण गणपतीची महाआरती करून या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी ठीक चार वाजता श्रीराम मंदिर बाणकोट रोड या ठिकाणाहून आपली शोभायात्रा सुरुवात होणार आहे आणि ती शोभायात्रा साधारणतः दोन ते अडीच तासाचा मार्गक्रमण करून उत्तर विद्या मंदिर मंडणगड या ठिकाणी ते शोभायात्रा संपन्न होणार आहे. आणि त्यानंतर ठीक सात वाजता त्या ठिकाणी बालकलाकारांचे पारंपरिक नृत्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे, सांस्कृतिक कार्यक्रम. तर या सगळ्यांचा हे सगळे कार्यक्रम होत असतानाच एक नाविन्यपूर्ण आपण एक आकर्षक लकी ड्रॉ त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्याचा मेसेज किंवा त्याचा संदेश जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपण सगळ्यांनी पोहोचवावा आणि त्या लकी ड्रॉमध्ये जास्तीत जास्त महिला भगिनींनी या ठिकाणी सहभागी व्हावा असं मी राजे प्रतिष्ठान मंडणगड करून आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो आहे. आणि संध्याकाळच्या शोभायात्रेच्या सुरुवातीला तीन वाजल्यापासून महाडचे फेटेवाले आहेत, ते फेटे बांधायला सुरुवात करणार आहेत. तर सगळ्या मावळ्यांना आणि सगळ्या प्रतिष्ठानच्या सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी वेळेत उपस्थित राहून फेटा बांधायचा आहे. त्यामुळे आपल्या प्रतिष्ठानच्या प्रत्येक सदस्याला फेटा बांधणे शक्य होईल आणि उशीर झाल्यानंतर फेटा मिळत नाही आणि मग त्याची तक्रार येते तर ते होणार नाही. तर सगळ्यांनी वेळेचे पालन करूया आणि ठीक वेळेमध्ये आपली शोभायात्रा निघेल, वेळेमध्ये ती पूर्ण होईल आणि त्यानंतर वेळेमध्ये कार्यक्रम चालू होऊन ते वेळेमध्ये संपतील याची आपण सगळ्यांनी नोंद घेऊया. आणि कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर त्याच ठिकाणी त्याच ठिकाणी सर्व सदस्यांना सर्व मावळ्यांची या ठिकाणी जेवणाची व्यवस्था, सांस्कृतिक वेगवेगळे उपक्रम घेत असतो. तसेच आपल्या तालुक्यामध्ये इतर प्रत्येक खेडेगावामध्ये शिवकार्य चालू आहे, याचा निश्चितच आपल्याला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सारथी ही जी संस्था आहे, सरदार हिरोजी इंदलकर सारथी किल्ले संवर्धन उपक्रम, हा उपक्रम अखंड महाराष्ट्रामध्ये आज आहे. तर ही सारथी संस्था आहे, या संस्थेअंतर्गत आपल्याला डिजिटेक कॉम्प्युटर पार्कर कॉम्प्लेक्स या ठिकाणी या या प्र संस्थेमार्फत या डिजिटेक कॉम्प्युटरमार्फत या विद्यार्थ्यांना मोफत कॉम्प्युटरचे प्रशिक्षण दिले जाते आणि त्याच डिजिटेक कॉम्प्युटरचे विद्यार्थी या ठिकाणी या त्यांनी त्यांच्या युनिटने आपला मंडणगड किल्ला निवडलेला आहे आणि या किल्ल्यावरती ते साफसफाईची मोहीम हातात घेतलेली आहे. निश्चित एक चांगलं कार्य आहे आणि आपल्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि या डिजिटल कॉम्प्युटर्सचे मालक सन्माननीय चोरगे साहेब यांचा आपल्या प्रतिष्ठानकडून निश्चितच एक छोटेखानी सत्कार या ठिकाणी आपण करणार आहोत. मी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय योगेश जाधव यांना विनंती करतो की त्यांनी चोरगे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करावा.
संपदा अशी अशी ए संपदा, मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या. इकडे बघा.
वडापाव घ्या, हात काढून.